वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. कासारे येथे आरोग्य शिबिरात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व तसेच श्रीरामपूरचे समाजभूषण सुरेशचंद्रजी बांठिया यांना भावपूर्ण श्रद्धांजली. साक्री तालुक्यातील कासारे येथे बुधवार दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस रोजी बालाजी मंगल कार्यालयात पारख परिवार व कांतालक्ष्मी शहा नेत्रालय नंदुरबार यांच्या विद्यमानाने मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब व त्यांच्यासोबत असलेले अंगरक्षक विदीप जाधव, कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन शांभवी पाठक, पिंकी माळी, फ्लाईट अटेंडंट यांचे विमान अपघातात दुःखद निधन झाले. त्यांना व तसेच सुरेश पारख व पारख परिवाराचे व्याही, श्रीरामपूरचे सामाजिक कार्यकर्ते, दानशूर समाजभूषण, ज्यांनी आपले मृत्यूसमयी सहा अंग अवयव दान करून अनेकांना जीवनदान देऊन अमर झालेले आदरणीय श्री स्वर्गीय सुरेशचंद्रजी फुलचंदजी बांठिया यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांनाही साक्री तालुका प्रवासी महासंघ, ग्राहक पंचायत महाराष्ट्र, निसर्ग मित्र समिती, भारतीय जैन संघटना, जैन श्री संघ, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, धनदाई पतसंस्था, पारख परिवार, कांतालक्ष्मी शहा नेत्रालय नंदुरबार यांच्यातर्फे त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून सामूहिक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सुरेश पारख व विलास देसले यांनी आपल्या मनोगतातून त्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. कार्यक्रमात सुरेश पारख, मंगला पारख, विलास देसले, जितेंद्र तोरवणे, रावसाहेब खैरनार, ज्ञानदेव बाबा देसले, करीम शहा, दीपक वाघ, पत्रकार खंडेराव पवार, शंकर थोरात, राहुल चव्हाण, मोहन देसले, डॉक्टर गुणवंत कोळी व रुग्ण नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिरात दोनशे एकवीस रुग्णांची तपासणी झाली व पस्तीस रुग्णांची मोतीबिंदू ऑपरेशनसाठी एक दोन दोन हजार सव्वीस रोजी स्पेशल बसने नंदुरबार येथे पाठविण्यात येणार आहे व सर्व सुविधा मोफत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.